नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी यूट्यूब चॅनलवर. घेऊन आलेलो आहे monsoon offer, mega offer, jumbo offer. 50 ते 60% डिस्काउंटचा ऑफर लागलेला आहे आपल्याला पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं असं होलसेलचं भव्य दिव्य असं मोठं जे मोठं दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल त्याला फॉलो करा, यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत, तुमच्या मित्रमंडळी आहेत, तुमचे नातेवाईक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. सुरू करूया आपण नवीन व्हिडिओला. खूपच सुंदर अशा व्हरायटी आल्या आहेत. ज्यांना कुणाला आता गणपतीची खरेदी करायची, रक्षाबंधनची खरेदी करायची आहे, नवरात्री आहे, दिवाळी आहे, ज्यांचे कुणाचे दिवाळीनंतर लग्न आहेत त्यांची सुद्धा माझ्याकडे आता खरेदी चालू आहे, बस्ते चालू आहेत. रोजच्या रोज डेलीच्या डेली लांबून लांबून कस्टमर येतात. वसई, विरार, नालासोपारा, भिवंडी, कल्याण, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, अलिबाग, पेण, पालघर वगैरे खूप लांबून लांबून कस्टमर येतात खोपोलीवरून आपल्याकडे. सर्व सॅटिस्फाईड होतात. खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. पूर्णच्या पूर्ण 3 गोडाऊन अशी पूर्णच्या पूर्ण अखंड अशी बिल्डिंग आहे, 3 गोडाऊन आपले भरलेले आहेत. सिंगल कलर पाहिजे असतील तुम्हाला 200 पासून सुरुवात आहे आपल्याकडे, 200, 225, 250, 300, 400, 500 पाहिजे तेवढी खूप सारी व्हरायटी. याशिवाय तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे कोणाचे आता सगळीकडे मान्सून ऑफर लागलेले आहे, धमाका सेल लागलेला आहे, तर जे ते कोणी सांगतो 30 रुपयाला, 50 रुपयाला, 100 रुपयाला, 70 रुपयाला साडी आहे, अशी साडी तुम्ही ना स्वतः वापरू शकत नाही किंवा तुमच्या नातेवाईकांना सुद्धा गिफ्ट करू शकत नाही. चांगली साडी घ्या, फ्रेश साडी घ्या, फ्रेश स्टॉक घ्या. 200 रुपयापासून set to set, set wise साड्या विथ ब्लाऊज पीस चांगली व्हरायटी तुम्हाला भेटेल 200, 225, 250 रुपयाला. तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. आणि तुम्हाला सांगायची एक व्हिडिओच्या माध्यमातून की ऑनलाईन आम्ही करत नाही. पुष्कळ कस्टमरचे मला कॉल येतात, मेसेज येतात की ऑनलाईन पाठवाल का, ऑनलाईन पाठवाल. ऑनलाईनमध्ये ताई कसं आहे की ऑनलाईनमध्ये फ्रॉड होतो. तुम्ही जो मटेरियल बघाल तो तुम्हाला मिळणार नाही. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जर 10 साड्या आमच्याकडून मागवाल त्यातून तुम्हाला जर 8च पोचल्या त्याची गॅरंटी कोण घेणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही ऑनलाईन मागू नका. प्रत्यक्षात दुकानामध्ये व्हिजिट करा, प्रत्यक्षात दुकानाला तुम्ही भेट द्या. तुमच्या पद्धतीने तुम्ही जसे तुम्हाला मटेरियल आवडेल ते तुम्ही सिलेक्ट करा, चॉईस करा, तुम्हाला पाहिजे तसं बघून घेता येईल. तर सुरुवात करूया व्हिडिओला आपल्या. खूपच सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेलो, बघू शकता 400 रुपयाला जोडी, सुंदर अशी व्हरायटी कॉटनमध्ये बघू शकता. छान व्हरायटी 400 रुपयाला जोडी म्हणजे फक्त 200 रुपयाला पडते. सुंदर कलर डिझाईन्स आहेत याच्यामध्ये. तुम्हाला सिंगल कलरची ऑर्डर द्यायची असेल सिंगल कलर पण भेटतील, सेट टू सेट माल भेटेल. छान छान कलर डिझाईन आलेले आहेत. फक्त आणि फक्त 400 रुपयाला जोडी म्हणजे ही पडते तुम्हाला फक्त 200 रुपयाला, 200 रुपयाला. खूपच सुंदर व्हरायटी आहे. याच्यानंतर दुसरी व्हरायटी पण तुम्हाला दाखवतो. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा.
650 रुपये जोडी, 325 रुपये, 325, 325, 325, 325, 650 रुपयाला जोडी म्हणजे 325 रुपयाला. ज्याला कुणाला 50, 100, 200 साड्या पाहिजे असतील, ग्रुपमध्ये पाहिजे असतील, लग्न बस्त्यासाठी पाहिजे असतील, दिवाळीला द्यायला पाहिजे, रक्षाबंधनला द्यायला पाहिजे, खूप सुंदर व्हरायटी आहे 325 रुपयाला. यानंतर नेक्स्ट व्हरायटी दाखवतोय, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. 800 रुपये जोडी, 400 रुपयाला, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, फक्त 400 रुपयाला. बघू शकता खूप सुंदर अशी व्हरायटी, पूर्ण जरीची बॉर्डर येणार, कॉपर बॉर्डर आहे, अखंड बुट्टा येणार, खूप सुंदर सुंदर आहे. याच्यामध्ये भरपूर साऱ्या डिझाईन्स आहेत, व्हिडिओमध्ये सर्व दाखवू शकत नाही. याच्यानंतर नेक्स्ट लेवल दाखवतो तुम्हाला डोला सिल्क, खूप सुंदर अशी व्हरायटी बघू शकता. 800 रुपये जोडी, डोला सिल्क, पूर्ण जरीची बॉर्डर येणार, सिक्वेन्स बॉर्डर बघू शकता, छान व्हरायटी आहे. डिझाईन बघा, सुंदर अशी व्हरायटी, छान छान व्हरायटी आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. बांधणी डिझाईनमध्ये फक्त आणि फक्त 800 रुपये जोडी. छान व्हरायटी आहे मंडळी, खूप सुंदर अशी व्हरायटी, कलर डिझाईन बघू शकता, छान छान कलर्स आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असतील गणपतीला, नवरात्रीला तरी मिळणार. एनी टाईम माझ्याकडे अवेलेबल असतो माल. शिवाय तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर ऑर्डरनी सुद्धा तुम्हाला बनवून मिळेल. यानंतर दाखवतो नेक्स्ट डिजिटलमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी शकता. डिजिटलमध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी, फक्त 500, 500 रुपयाला. छान व्हरायटी आहे डिजिटलमध्ये, सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, छान छान व्हरायटीचा लाभ घ्या, आनंद घ्या. शिवाय चॅनलला नवीन आहे तुम्ही तर आपला चॅनल आहे त्याला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शिवाय तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, नातेवाईक आहे, त्यांना सुद्धा आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा आपल्या व्हरायटी आणि ऑफर्स पोहोचत. तर मंडळी बघू शकता खूप सुंदर असा लिनन कॉटन डार्क कलर, 550 रुपये जोडी, 275 रुपयाला. खूप सुंदर अशी व्हरायटी, कलर बघू शकता, सुंदर कलर आहेत, रिजेक्ट करण्यासारखे असे बिलकुल कलर्स नाही. 550 रुपयाला जोडी, 275 रुपयाला पडते. खूप सुंदर सुंदर व्हरायटी घेऊन आलेलो आहे. तर पनवेलला तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघू शकता कांजीवरममध्ये खूप सुंदर अशी ब्रॉड बॉर्डर, छान व्हरायटी, खूपच सुंदर अशी व्हरायटी बघू शकता. छान छान व्हरायटी घेऊन आलेले आहेत. तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सेल लागलेला आपल्याकडे, 50 ते 60% डिस्काउंटची ऑफर लागलेली आहे. छान व्हरायटी आहे, याचा लाभ घ्या, आनंद घ्या. शिवाय चॅनलला जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपला इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला फॉलो सबस्क्राईब करा. यानंतर नेक्स्ट दाखवतो तुम्हाला अजून दुसऱ्या व्हरायटी. व्हिडिओला कंटिन्यू आपल्या बघत राहा.
सुंदर अशी व्हरायटी, बांधणी सिल्क, पूर्ण जरीचा चेक्स येणार. छान छान कलर्स आहेत. कॉम्बिनेशन बघू शकता, खूप सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. मरून कलरला ग्रीन, नेव्ही ब्लू, राणी. ही डिझाईन सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन आहे, बघू शकता. छान छान व्हरायटी आलेले आहेत, छान छान कलर डिझाईन्स आलेले आहेत. तर मंडळी, पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर अशी व्हरायटी आहे, बघू शकता. लेरिया design, royal blue colour, आकाशी कलर, मस्टर्ड गोल्ड, सुंदर कलर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे असतील, एक कलरमध्ये 50 पीस, 100 पीस, एनी टाईम पाहिजे तेवढे मिळतील. एनी टाईम माझ्याकडे रेडीच असतो माल, रेडी स्टॉक असतो. खूप नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला वेगळी व्हरायटी दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. तर मंडळी बघा, खूप सुंदर 650 रुपयाला जोडी लिनन कॉटन, सुंदर अशी व्हरायटी. त्याहून सुंदर असे कलर, प्रत्येक कलर तुम्हाला त्याच्यामध्ये डिझाईन भेटतील. प्रत्येक कलरमध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे, 50 piece, 100 piece, 200 piece any time ready भेटतील आपल्याकडे. छान छान कलर्स आहेत, बघू शकता. पॅरोट ग्रीन खूपच सुंदर असा कलर आहे. आकाशी कलर सुद्धा छान कलर आहे. 650 रुपयाला जोडी, 325 रुपयाला पडते. खूपच सुंदर अशी बल्कमध्ये ज्याला कुणाला 50, 100, 200 पीस पाहिजे असतील रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी एक कलरमध्ये पाहिजे किंवा आता लग्न दिवाळीच्या नंतर ज्यांचे लग्नाचे बस्ते चालू आहेत, माझ्याकडे खूपच असे रोजच्या रोज डेलीचे बस्ते असतात, त्यांच्यासाठी सुद्धा खूपच सुवर्ण संधी आहे. याच्यानंतर जसं जसं पिरियड वाढणार, गणपती चालू होणार, तसे तसे रेट वाढत जातील. तर लवकरात लवकर पनवेलला तुम्ही द्वारकाधीश साडी सेंटर येथे व्हिजिट करा, जेणेकरून नवीन नवीन साड्यांचे तुम्हाला खरेदी करता येतील, नवीन नवीन साड्या बघता येतील. खूप सुंदर अशी व्हरायटी. त्यानंतर बघू शकता कल्याणी कॉटन, खूपच सुंदर अशी कलेक्शन आहे. कलर और डिझाईन तुम्ही बघू शकता. कल्याणी कॉटनमध्ये ब्लॅक कॉम्बिनेशन, ब्लॅक पदर येईल मरूनला, खूपच सुंदर असं ब्लॅकला राणी कलर, व्हाईट कलर आहे. खूप सारे कलर्स आहेत. याच्यापेक्षा सुद्धा अजून वेगळे कलर सुद्धा आहेत. व्हिडिओमध्ये आपण जास्त दाखवू शकत नाही, मेन्शन करू शकत नाही. तर तुम्हाला हे सर्व बघायचे असतील तर पनवेलला व्हिजिट करावी लागेल द्वारकाधीश साडी सेंटर इथे. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तो व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. यानंतर तुम्हाला वेगळी पण व्हरायटी दाखवणार आहे. तर डोला सिल्क 800 रुपये जोडी, 400 रुपयाला. सुंदर कलर, मस्टर्ड कलर खूप छान, राणी कलर, सिक्वेन्स बॉर्डर, फक्त आणि फक्त 400 रुपये. सिक्वेन्स बॉर्डर बघू शकता. छान छान डिझाईन आलेले आहेत. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. पटोला डिझाईन, खूप सुंदर अशी डिझाईन, पटोला बांधणी डिझाईन, कलर सुद्धा खूपच ब्राईट कलर आहे, छान कलर आहे. याशिवाय ही डिझाईन सुद्धा बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन, छान कलर्स आहेत. शिवाय तुम्हाला डेमो सुद्धा दाखवतो. खूप सुंदर अशी चपून चुपून बसणारी साडी आहे. डोला सिल्क, जरीची बॉर्डर येणार पूर्ण, बघू शकता इथे. कॉफी कलर खूपच सुंदर असा कलर दिसतोय.
यानंतर डिजिटल प्रिंट ही सिक्वेन्स बॉर्डरमध्ये डोला सिल्कमध्ये खूपच सुंदर असे कलर, लाईट कलर, टोटल सुंदर सुंदर कलर्स आहेत. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे. याशिवाय याचा सुद्धा तुम्हाला डेमो दाखवतो. खूपच सुंदर असा डेमो बघू शकता तुम्ही. यानंतर तुम्हाला दाखवतो नेक्स्ट लेवलमध्ये डिजिटल, खूप सुंदर असे डिजिटलमध्ये आता सध्या न्यू ट्रेंड चाललेला आहे डिजिटलचा. ते सुद्धा खूप छान छान डिझाईन्स आहेत आपल्याकडे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. बघू शकता डिजिटल प्रिंटमध्ये Italian silk, digital print, Italian silk, खूप सुंदर अशी प्रिंट आहे, सुंदर कपडा आहे इटालियन सिल्कमध्ये. प्रिंट सुद्धा खूप सुंदर सुंदर आलेले आहेत. बघू शकता कलर कॉम्बिनेशन. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये पाहिजे असतील 50, 100, 200, गणपतीसाठी, रक्षाबंधनसाठी, नवरात्रीसाठी खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेली आहे. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे पीस मिळतील बल्कमध्ये. बघू शकता इटालियन सिल्क सुंदर अशी व्हरायटी आहे, छान कलर कॉम्बिनेशन येणार. त्याचा ब्लाऊज सुद्धा खूपच सुंदर आहे स्मॉल प्रिंटमध्ये. याचा डेमो सुद्धा दाखवतो तुम्हाला नेहमीप्रमाणे. खूपच सुंदर असा डेमो आहे.
सोन्यात सजले, रुप्यात भिजले, रत्न प्रभात नुल्याले. नटली थटली जशी उमटली, चांदणी रंग महाली. मी यवन.
बघू शकता खूप सुंदर असे कॉम्बिनेशन डिजिटल सिल्कमध्ये, सुंदर कलर डिझाईन, छान कलर डिझाईन कॉम्बिनेशन बघू शकता. सुंदर सुंदर असे कलर कॉम्बिनेशन. खूप साऱ्या साड्यांचा खजाना आलेला आहे आपल्याकडे पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर. टोटल नवीन कलेक्शन, सुंदर सुंदर व्हरायटी आलेले आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. नवीन नवीन साड्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर आपला इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला जास्तीत जास्त लाईक, शेअर, फॉलो, शेअर करा. बघू शकता सुंदर असे व्हरायटी डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण जरीची बॉर्डर येणार, सुंदर सुंदर कलेक्शन आहे. याशिवाय जर याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड बॉर्डर पाहिजे असेल तर तो सुद्धा ऑप्शन आहे, ब्रॉड बॉर्डरमध्ये सुद्धा मिळेल. सुंदर अशी बॉर्डर ब्रॉड बॉर्डरमध्ये डिजिटल प्रिंटमध्ये छान छान व्हरायटी आलेले आहेत. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर कलेक्शन बघायला मिळेल तुम्हाला, खरेदी करायला मिळेल. याशिवाय तुम्हाला डेमो सुद्धा नेहमीप्रमाणे आपला रेडी आहे.
तर मंडळी, ह्यासारख्या खूप साऱ्या व्हरायटी आहेत माझ्याकडे. द्वारकाधीश साडी सेंटर म्हणजे साड्यांचा महासमुद्र आहे, सागर आहे. इथे तुम्ही या पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपलं मोठंच्या मोठं होलसेल असं भव्य दिव्य दुकान आहे होलसेलचं, द्वारकाधीश साडी सेंटर. शिवाय तुम्हाला जर ॲड्रेस मिळवण्यामध्ये जर अडचण निर्माण होत असेल तर स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून माझी इन्क्वायरी, म्हणजे जसं दुकानाचा तुम्हाला पत्ता पाहिजे असेल किंवा साड्यांचे अपडेट्स पाहिजे असेल तर ते तुम्ही मिळवू शकता. तर भेटूया याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. यासारखे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो द्वारकाधीश साडी सेंटर आहे, यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्राम चॅनल आहे, त्याला लाईक.